नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. आपल्याला 2025 साल आपल्यासाठी कसे असेल याची उत्सुकता नक्कीच असेल. आपल्या मुलांकावरून आपल्यासाठी 2025 कसे असेल? मुलांक म्हणजे आपल्या जन्मतारखेची बेरीज. आपली जन्मतारीख 21 असेल तर 2 अधिक 1 बरोबर 3, म्हणजे आपला मुलांक 3 आहे. 2020मध्ये कोविड आल्यापासून प्रत्येकाच्या जीवनशैलीमध्ये मोठा फरक पडला आहे, पण 2025 हे प्रत्येकासाठी उत्तम असेल. 2025ची बेरीज 2 अधिक 0 अधिक 2 अधिक 5 बरोबर 9. 9 अंकावर मंगळाचे वर्चस्व आहे. मंगळ म्हणजे शुभ, धडाडी, शूरता. या वर्षात 4 मोठे ग्रह राशी बदल करणार आहेत. शनिग्रह 29 मार्च 2025 रोजी मीन राशीत प्रवेश करेल. यामुळे मेष राशीची साडेसाती सुरू होईल व मकर राशीची संपेल. गुरु 14 मे 2025 रोजी मिथुन राशीत प्रवेश करेल. 18 ऑक्टोबरला कर्केत जाईल व पुन्हा 5 डिसेंबर 2025ला मिथुन राशीत येईल. राहू 29 मे 2025 रोजी कुंभ राशीत प्रवेश करेल, तर केतू सिंह राशीत प्रवेश करेल. अशा प्रकारे शनी, गुरु, राहू, केतू हे या वर्षात राशी बदलतील. याचा प्रत्येक मुलांकावर विशेष परिणाम होईल. बऱ्याच लोकांना आपली जन्मतारीख माहीत नसल्याने त्यांना मुलांक माहीत नाही. पुढील भागात आपल्या नावाप्रमाणे पुढील वर्ष कसे असेल ते मी सांगेन. मुलांक 1, ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19 व 28 आहे त्यांचा मुलांक 1 आहे. 1 अंकाचा स्वामी सूर्य आहे. सूर्य हा राजा तर मंगळ सेनापती आहे. आपल्यासाठी हे वर्ष भरभराटीचे, उत्साहवर्धक असेल. बरेच चांगले बदल होतील, स्वप्नपूर्ती होईल. पुढील मुलांक 2, ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 व 29 आहे त्यांचा मुलांक 2 येतो. 2 अंकाचा स्वामी चंद्र आहे. कलाकारांसाठी चांगले वर्ष आहे. मांगलिक कार्य होतील. संपत्तीविषयीचे प्रश्न मार्गी लागतील. आपल्या शब्दाला मान मिळेल.
मुलांक 3. ज्यांची जन्मतारीख 12, 21 व 30 आहे त्यांचा मुलांक 3 आहे. याचा स्वामी गुरु आहे. विवाह योग, जातकांचे विवाह जुळून येतील. वैवाहिक समस्येचे निवारण होईल. मुलांक 4. ज्यांची जन्मतारीख 4, 13 व 22 आहे त्यांचा मुलांक 4 येतो. या अंकाचा स्वामी राहू मानला जातो. 4 अंकावर हर्षल ग्रहाचेही वर्चस्व दिसून येते. या वर्षात आपण आरोग्याकडे लक्ष द्यावे. कोर्ट कचेरीत सफलता मिळेल. अनपेक्षित लाभ होतील. विचारपूर्वक विरोध करावा. मुलांक 5. ज्यांची जन्मतारीख 5, 14 व 23 आहे त्यांचा मुलांक 5 येतो. या अंकाचा स्वामी बुध आहे. या वर्षात आपल्या संततीविषयीची चिंता मिटतील. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. प्रेम प्रकरणात यश मिळेल. मुलांक 6. ज्यांची जन्मतारीख 6, 15 व 24 आहे त्यांचा मुलांक 6 येतो. याचा स्वामी शुक्र आहे. या वर्षात व्यापार सुरू करण्याची शक्यता आहे. स्थावर संपत्ती, वाहन प्राप्तीचे योग आहेत. मनापासून ज्याची इच्छा कराल ते मिळेल. विदेश यात्रा कराल. मुलांक 7. ज्यांची जन्मतारीख 7, 16 व 25 आहे त्यांचा मुलांक 7 आहे. या अंकावर नेपच्यून ग्रहाचा प्रभाव आहे. गेल्या काही वर्षात आपल्याला नकारात्मक विचारांनी बेजार केलं होतं. आपण त्यातून बाहेर याल. सकारात्मक ऊर्जेला संचार होईल. संकटमुक्त व्हाल. विचारांना चालना मिळेल. मुलांक 8. ज्यांची जन्मतारीख 8, 17 व 26 आहे त्यांचा मुलांक 8 येतो. याचा स्वामी शनी आहे. या वर्षात आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. वाणी प्रभावशाली होईल. वाटचाल थोडी संथ गतीने होईल, पण यश निश्चित मिळेल. मुलांक 9. ज्यांची जन्मतारीख 9, 18 व 27 आहे त्यांचा मुलांक 9 आहे. आपल्यासाठी हे वर्ष अतिउत्तम राहील. आरोग्याच्या समस्या दूर होतील. प्रसिद्धी मिळेल. वादविवाद टाळावेत. साहसावर नियंत्रण ठेवावे. चांगले यश मिळेल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.